शिवथर तालुका सातारा येथे शनिवारी मध्यरात्री 2 वाजून 7 ते 10 मिनिटांनी रस्त्यावरच असलेल्या एटीएम मधून तब्बल 6 लाखांच्या आसपास रोकड चोरट्यांनी कटरच्या साह्याने एसबीआय बँकेचे एटीएम फोडून फलटणच्या दिशेने पोबारा केला. शिवथर तालुका सातारा येथे रस्त्यालगतच असलेल्या एटीएम मध्ये शनिवारी मध्यरात्री चोरट्यांनी प्रवेश केला. कटरच्या साह्याने फोडत असतानाच त्याचवेळी बँकेला मेसेज गेल्यावर तातडीने बँक कर्मचाऱ्यांनी तालुका पोलीस स्टेशन सातारा यांना खबर दिली. तत्काळ अवघ्या 10 मिनिटांमध्ये पोलीस घटनास्थळी दाखल झाले, परंतु चोरट्यांनी 5 ते 6 मिनिटांमध्ये एटीएम फोडून 6 लाखांच्या आसपास रोकड घेऊन फलटणच्या दिशेने पलायन केले. याबाबत सातारा तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे व त्यांचे सहकारी त्यांना घटनास्थळाची पाहणी करून फलटणच्या दिशेने तपास चालू केला आहे. याबाबत एसबीआय बँकेच्या अधिकाऱ्यांनी अजूनही याची नोंद तालुका पोलीस स्टेशनला दिली नव्हती.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.